अखंड गवळी समाजाच्या वतीने महाकाल चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात सोमेश्वर ब्लास्टरच्या संघाने विजेतेपद पटकावले. स्वामी समर्थ स्ट्रायकरच्या संघाने द्वितीय क्रमांक मिळवला, तर तृतीय क्रमांकावर समृद्धीच इलेव्हन संघ होता. स्पर्धेचे पारितोषिक वितरण आमदार संग्राम जगताप आणि मनपा स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक प्रकाश भागानगरे, गवळी समाजातील भगवान हरबा, दत्तू बहिरवाडे, चंद्रकांत औशीकर, संतोष गेनाप्पा, प्रवीण बेद्रे, भगवान बेद्रे, सागर मुर्तडकर, कल्पेश काटकर, भूषण खताडे, अक्षय नागापुरे, नितीन नामदे आदी उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी आयोजक कमिटीचे अजय बहिरवाडे, प्रशांत हातरुणकर, श्रीकांत खताडे, निलेश खताडे, सचिन झारखंडे, किशोर नामदे, गौरव हरबा यांनी प्रयत्न केले.
आणि हे बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय संग्रामभैय्याजगताप यांना देखील विनंती करतोय की आपण देखील या. या स्पर्धेमधील बेस्ट बॅट्समन आहेत वैभव औशीकर आणि काकांनी पाचशे रुपये दिलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत काकांसाठी देखील आणि या ठिकाणी वैभव औशीकर साठी देखील. वैभव थोडं थांबायचंय. आणि तदनंतर या स्पर्धेमधील प्लेअर ऑफ the tournament आहेत one and only mister Vaibhav Aushikar आणि त्यांच्यासाठी होम थिएटर देखील आहेत. मान्यवर आणि आदरणीय भैया सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सर्वांच्या हस्ते आपण देतोय हा मालिका वीराचा किताब. तदनंतर क्रमांक तीनचं बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय दत्तूअण्णा बहिरवाडे आणि आदरणीय संतोषजी गेनाप्पा साहेबांना मी विनंती करतोय क्रमांक तीनचं बक्षीस देण्यासाठी आपण या ठिकाणी यायचंय. आणि क्रमांक तीनचा मानकरी आहे समृद्धीज इलेव्हन आणि बक्षिसाची रक्कम आहे तब्बल अकरा हजार रुपये आणि देण्यासाठी मी विनंती करतोय या ठिकाणी दत्तूअण्णा बहिरवाडे आणि संतोषजी गेनाप्पा साहेबांना विनंती करतोय आणि चंद्रकांत औशीकर यांना देखील विनंती आहे आपण देखील जायचंय. चला क्रमांक तीनचे सर्व खेळाडू खाली थांबायचे, पाय शिड्याच्या बाजूला थांबायचे, पायरी आपली पायरीच्या बाजूला थांबा विनंती आहे, पायरीच्या बाजूला थांबायचे, पायरीच्या बाजूला खाली थांबा, खाली सगळे पायरीच्या बाजूला थांबा विनंती आहे. क्रमांक तीनचा मानकरी आहे समृद्धी इलेव्हन, टाळ्या होऊन जाऊ द्या. क्रमांक दोनचं बक्षीस ज्यांच्या हस्ते आपण देणार आहोत मी विनंती करतोय क्रमांक दोनचं बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय राजू हरबा, अविनाश तात्या घुले आणि नगरसेवक आदरणीय प्रकाशजी भागानगरे या तिघांना विनंती करतोय की आपण क्रमांक दोनचं बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी यायचंय. आणि क्रमांक दोनचा मानकरी आहे श्री स्वामी समर्थ स्ट्रायकर्स, एकवीस हजाराची राशी त्यांनी जिंकलेली आहे. Thank you. क्रमांक दोनचं बक्षीस आम्हाला मिळाले माननीय श्रीमान अविनाश तात्या घुले, अध्यक्ष हमाल पंचायत तथा नगरसेवक, माजी सभापती आणि बत्तीस इंची एल ई डी टीव्ही देखील आहे. संघ मालकाला ती टीव्ही असणार आहे. आणि क्रमांक दोनची ट्रॉफी आम्हाला मिळाली श्रीमान राजाभाऊ हरबा यांच्या माध्यमातून मिळाली. क्रमांक एकची ट्रॉफी आम्हाला मिळाली श्रीमान प्रवीण शेठ बेदरे यांच्या माध्यमातून. आणि क्रमांक एकचं बक्षीस आम्हाला मिळालंय प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये आणि यूट्यूब लाईव्ह त्यांच्या माध्यमातून मिळाले. खासदार डॉक्टर सुजय विखेदादा पाटील यांच्या माध्यमातून ते आम्हाला मिळालेलं आहे. आणि तदनंतर या स्पर्धेचा चॅम्पियन विजेता आहे महाकाल चषकाचा सोमेश्वर ब्लास्टर. आणि बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय संग्राम भैया आणि आदरणीय प्रवीणजी बेदरे साहेब आणि उपस्थित सर्व मंच, सर्वांना विनंती आहे आपण क्रमांक एकचा बक्षीस द्यायचा आहे. क्रमांक एकचा मानकरी आहे, या स्पर्धेचा चॅम्पियन आहे या ठिकाणी आपण पाहतोय सोमेश्वर ब्लास्टर. तर या ठिकाणी कुणाचा सन्मान जर नजर चुकीने राहिला असेल तर आपला देखील शाब्दिक शब्दसुमनाने आम्ही सन्मान करतोय. आणि कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर आपला देखील नामोल्लेख झाला असं आपण प्रत्येकाने समजावं. या स्पर्धेसाठी या ठिकाणी तर तिन्ही टीमचे कॅप्टन या ठिकाणी यायचे. समृद्धी इलेव्हन संघाचे संघनायक आपण मंचावरती या. समृद्धी इलेव्हन संघाचे संघनायक आपण मंचावरती या.
श्री स्वामी समर्थ स्ट्रायकर्स आपण या. श्री स्वामी समर्थ स्ट्रायकर्स आपण या. श्री स्वामी समर्थ स्ट्रायकर्स आपण या. भैया फक्त दोन मिनिट विनंती या, आपल्याला चेक देखील द्यायचे आहेत. श्री स्वामी समर्थ स्ट्रायकर्स आपण या.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.